चेपून टाकेल तू की
अच्छा, तब्येत बरी नाही का? काळजी घ्या, डॉक्टरकडे जाऊन या.
असं नको.
आता पावसामुळे सगळ्यांच्या तब्येतीचंच सगळं हे आहे. पावसामुळे. काय अजून घरातलं सामान आणून ठेव माझ्या पायावर. अरे. ध्यानाला नको बसूस तिकडे माझं पाय. येडी उठ. अरे, ती काल कोण आली होती लाईव्हला दुबईमधून? कोण होती दुबईमधून? कधी दुबईमधून? हा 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 हा, आली होती एक मुलगी. काय रे, का झालं? काय झालं तिचं नाव ना काहीतरी होतं तिचं नाव, मला आता आठवत नाही. पहिल्यांदाच आली होती ती. तिचं नाव आता आठवत नाही मला रे. पहिल्यांदाच आली होती ना, एक दोन वेळा आली असती तर मला ते समजले असते. बोला, हॅलो फ्रेंड्स, हॅलो. अगं पडतेस तू, उठ ना. मी एकच पाय ठेवला, दोन ना पाय नाही आहेत माझे. काय ओम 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 ओम? उठ, तू पडणार आहेस बस. फक्त एका पायावर राहिलीस बघ. लागेल. Hello, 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 कोण बोलतंय? हॅलो, फोनवर बोलतात. हॅलो, हॅलो, कोण बोलतंय? Wrong number, wrong number.
ए, ठेवू ना आपण.
नको ना बाबू, दुखतोय माझा पाय.
मी चेपून देते.
हा, चेपून नाही देत तू, माहिती आहे. हो, न्यू होती.
बेइज्जती नको ना करू कशाला.
माझी आई.
ती ना जॉईंट आहे वाटतं माझ्या ह्याला. बघते मी नंतर काय झालं तिचं. नवीन होती हो. खूप फ्रेंड आपले खूप लांब लांबवरून आपल्याला जॉईंट होत आहेत आणि खूप छान सपोर्ट करत आहेत. <laughs> तर आपला खरंच लाईव्ह दुबईला पण गेला आहे, नेपाळला जातो, दुबईला जातो, आपल्या याला जातो, गुजरातला.
चायनाला जातो.
खरंच खूप छान छान लांब लांबपर्यंत आपल्याला लाईव्ह बघत असतात. तर खूप छान सपोर्ट करतात. Thank you so much. असेच सपोर्ट करत राहा.
ओ.
डबल टॅप करायचं आहे सगळ्यांनी, नवीन आहात त्यांनी डबल टॅप करायचं आहे. बाबू नको बोलले मी, नाही नाही नाही. छोटा बच्चा.
ए, काय बघते त्या तिथे?
<laughs> मिस विंटर हॅलो. ऐको नाम क्या है दीदी? आप बहुत प्यारे हो. <laughs> Thank you. ये मेरी बच्ची है, छोटी बच्ची, देखो कैसे नाटक नाटक कर रही है, नाटक. कितना रोती है बाबा. बस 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 बस. ओव्हर ऍक्टिंगचं दुकान हे आमचं, ओव्हर ऍक्टिंगचं दुकान आहे.
ए टीव्ही बघ, गोलमुली दिसते.
<laughs> ही गोलू मोलू आहे ना, ही ओव्हर ऍक्टिंग करते बरं का.
मेकअप करू.
हो.
जसं की
बस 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 बस.
असं वाटतं, हे बघा, असं वाटतं मी मम्मीला, असं वाटतंय ना, असं वाटतं की मी मम्मीला हे करते.
मारे.